श्री स्वामी समर्थ. Samartha रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे मंगळवार. म्हटलं टिफिनसाठी काहीतरी भाजी बनवावीच लागणार आहे, म्हणून म्हटलं चला घरात भाजीला पण काही नाही आहे, मग आहेत 4 बटाटे, तर करून घेऊयात पिवळा बटाटा. तर पिवळ्या बटाट्याची भाजी बनवली कशी मी ते सांगते तुम्हाला. 4 बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, कारण बटाट्याच्या सालांना माती असते, ती माती धुवून काढायची आणि कुकरमध्ये बटाटे ठेवायचे. नंतर पाणी घालायचं आहे, जास्तही पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर आपली कुकरची शिट्टी खराब होते. त्यानंतर झाकण लावून आपण मंद आचेवरती बटाटे उकडून घेणार आहोत. 4 वर्ष झालं मी हॉकिन्सचा कुकर घेतलेला आहे, एकदम छान आहे. 4 वर्षात एकदाही त्याची शिट्टी खराब झाली नाही किंवा त्याला एकही रुपयाचा खर्च आलेला नाही. जर कुकर घ्यायचाच असेल तर हॉकिन्सचा घ्या, खरंच खूप छान एक नंबर क्वालिटी आहे. मी जॉबला असल्यामुळे मला कुकरची जास्त आवश्यकता भासते. 5 ते 10 मिनिटात माझी सर्व कामे आवरतात. कुकर असल्याने खरंच खूप फायदा होतो, त्यामुळे तुम्हीही नक्की ट्राय करा. हा कुकर खूप छान आहे, तुम्हाला आवडला तर तुम्ही नक्की घ्या. याची क्वालिटी पण छान आहे, फक्त जरा महाग आहे. हा कुकर 2500चा आहे. आपले बटाटे उकडून झालेले आहेत. त्यानंतर आपण थंड झाल्यानंतर त्याची साल काढून घेणार आहोत. बटाटे गरम पाण्यातून काढून घेतल्यानंतर थोड्या थंड पाण्यात ठेवायचे एक 5 मिनिट. नंतर बटाटे थंड होतात. त्यानंतर या पद्धतीने त्याची साल काढून घ्यायची आहे. रोज आपण एक बटाटा उकडून जर खाल्ला तर आपली तब्येत होते, तब्येत सुधारते. किरकोळ लोकांनी हा प्रयोग नक्की करून पहा. रोज एक उकडलेला बटाटा खा. त्यानंतर आपण मॅशरच्या साहाय्याने याला मॅश करणार आहोत. जास्त पुश करायचं नाही आहे, अलगदच मॅश करायचा. त्यानंतर मीडियम साईजचा एक कांदा घ्यायचा, त्याचे टरफल काढून घ्यायचे आणि बारीक आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. कांद्याशिवाय आपल्या बटाट्याला शोभाच नाही आणि चवही नाही, त्यामुळे आपल्याला कांद्याचा वापर करायचाच आहे. त्यानंतर हिरव्या मिरचीचे देठं काढून घेतले, स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. त्यानंतर या पद्धतीने बारीक आकारामध्ये कटिंग करून घेतली. नंतर स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घ्यायची निवडून आणि अशी बारीक कटिंग करायची आहे.
हिरवा कढीपत्ता घ्यायचा आहे आणि सोललेला लसूण घ्यायचा आहे. त्यानंतर गॅस पेटवला आणि मंद आचेवरती कढई आपण गरम करून घेतली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण 2 चमचे तेल घालणार आहोत. तेल थोडंसं तापल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरी, अर्धा चमचा मोहरी फोडणीसाठी घालायची. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये आपण कढीपत्ता, लसूण आणि हिरवी मिरची घालणार आहोत आणि छान अशी तडकेबाज फोडणी करून घेणार आहोत. त्यानंतर कांदा घालायचा आणि बारीक होईपर्यंत परतवून घ्यायचा. असा मऊ होईपर्यंत छान सतत परतवत राहायचा आहे. मिश्रण अजिबात करपू द्यायचं नाही आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि कांदा छान परतवत राहायचं आहे. त्यानंतर आपण मॅश केलेला बटाटा घालणार आहोत. हे पहा, मॅश केलेला बटाटा घातल्यानंतर छान असा परतवून घ्यायचा, जेणेकरून पूर्ण मिश्रण मिक्स होणार आहे. त्यानंतर आपण अर्धा चमचा मीठ घालायचं आणि छान असं परतवून घ्यायचं. सगळीकडून बटाटा आपला पिवळा होणार आहे. त्यानंतर आपण चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परतवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. एक नंबर लागतो हा बटाटा, मला खूप आवडतो. पाहुणे आल्यानंतर मी शक्यतो ही रेसिपी ट्राय करत असते, ज्या दिवशी व्हेज खायचं असतं त्या दिवशी. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.